आणि नाही, तुम्ही डिपॉझिट भरा, मी तयारी करते, कारण मी तर लहान माणूस आहे, माझ्याकडे काही डिपॉझिटला पण पैसे नाहीत, हे मी आधी पण सांगून झालेलं आहे. मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. पक्षप्रमुखांनी जो कुठला आदेश देईल तो पाळायचा, एवढं माझ्या हातात आहे.
काही राम मंदिराच्या निमंत्रणासंदर्भात चर्चा सुरू आहेत. एका साईडला बेरोजगारीचा प्रश्न आहे, राम मंदिराचा मुद्दा समोर केला जातोय, कलश यात्रा सगळीकडे फिरवल्या जात आहेत. हे सगळ्या निवडणुकीच्या रंगीत तालीम का सगळी राम मंदिर?
आपल्या ज्या हिंदू धर्मसंस्कृतीचं जे तत्वज्ञान आहे त्यातला सगळ्यात मोठा सार हा आहे की रोम रोम में राम बसे आहे. राम सगळीकडे चराचरात व्याप्त आहे. तुमच्या माझ्यातला राम वजा केला की फक्त बॉडी म्हणवली जाईल. राम सगळीकडे आहे. त्यामुळे कुणी निमंत्रण दिलं नाही दिलं, कुणी जाणीवपूर्वक त्याचं राजकीय सूडभावना आणि राजकीय भांडवल केलं म्हणून आम्ही त्याच्यात त्रागा करण्याचं काहीच कारण नाही. मला उलट असं वाटतं की त्यांना खरंच राम मंदिर आणि रामावर श्रद्धा असती तर त्यांनी रामनवमीला त्याची प्राणप्रतिष्ठा करण्याचे ठरवले असते. मात्र रामनवमीच्या ऐवजी ते आत्ता करतात, याचा अर्थ भाजपाला राम राजकीय प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी हवा आहे आणि फक्त आणि फक्त ज्यांना कर्तृत्व दाखवता येत नाही ते राम मंदिराचं भांडवल करत आहे.
महानंदा प्रकल्प गुजरातला चाललेला आहे परत. काय अनेक उद्योग
एक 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 उद्योग आता पानबुडी
खरं तर हे सगळे प्रश्न तुम्ही आदरणीय दादांना सुद्धा विचारायला हवेत, कारण दादा विकासासाठी तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे महानंद प्रकल्प तिकडे गेल्यानंतर महाराष्ट्राचा कसा विकास होईल हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे. उदय सामंत सारखी माणसं जी म्हणतात की आम्ही महाराष्ट्राची अस्मिता जपणारे आहोत, तेव्हा हे सगळे टेस्ला पाणबुडीचा प्रकल्प असेल किंवा महानंद प्रकल्पाचं संपूर्ण प्रशासकीय कंट्रोल असेल, हे जेव्हा गुजरातला जातं तर त्यावेळेला सत्तेत असणारे लोक जी विकासाची भाषा करतायत त्यांना विचारणं जास्त योग्य ठरेल.
14 जानेवारीपासून महामेळावा सुरू होणार आहे महायुतीचा. फडणवीस असणार आहेत, त्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असणार आहेत. कसं बघता त्याच्याकडे?
मी तुम्हाला आठवण करून दिली पाहिजे, त्यांनी मध्ये एक सावरकर गौरव यात्रा काढली होती. खरं तर ती अदानी बचाव यात्रा होती. त्या सावरकर गौरव यात्रेला संभाजीनगरमध्ये फक्त 28 लोक हजर होते. मी आशीर्वाद यात्रेचं मगाशी उदाहरण सांगितलं, त्या आशीर्वाद यात्रेची पहिलीच रॅली ते जीपच्या प्रकरणामुळे सगळी म्हणजे अगदी काय म्हणता येईल प्रदूषित झाली आणि ते थांबून गेलं. त्यामुळे आणि आता तिसरं, त्यांनी काहीतरी ते संकल्प रथयात्रा सुरू केली. गावागावात लोकांनी अक्षरशः त्यांना शिव्या घालून माघारी परतवून लावलं. तरीही जर त्यांची हौस फिटली नसेल तर अजून एखादी यात्रा त्यांनी नक्की काढावी आणि महाराष्ट्राची जनता त्यांना काय उत्तर देते ते त्यांनी बघावं.
ताई, केसरकर आहेत मंत्री, त्यांनी म्हटलंय की युती तुटण्यामध्ये 2014ला आदित्य ठाकरे यांचा मोठा वाटा होता आणि त्यांच्यामुळेच युती तुटलेली आहे.
केसरकर बिचारे खूप काम करतात 22-22 तास, त्यामुळे ते काय बोलतात त्यांच्याकडे लक्षात राहत नाही. हेच केसरकर साहेब राष्ट्रवादीसोबत आम्ही कसे राहू शकतो असे म्हणत होते, पण दादा सत्तेत गेल्यानंतर हेच केसरकर साहेब दादांच्या जीपच्या मागे असे काही पळत होते की मला वाईट वाटत होतं की अरे शुकशुक केल्यावर कसं पळतात माणसं, तशी ती पळत होते. त्यामुळे केसरकरांसारख्यांवर आपण भाष्य करू नये.
ताई, राजस्थानमधला प्रश्न आहे. राजस्थानचे मंत्री गेहलोत आहेत, त्यांनी त्यांच्या कार्यालयातला महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो काढलेत आणि तिथे हेडगेवार आणि RSS मधले जी व्यक्ती होत्या त्यांचे फोटो तिथं लावलेले आहेत.
हे मी खूप आधी म्हटलेलं आहे की भाजपाला इथले सगळेच महापुरुष मोडीत काढायचे आहेत. जेव्हा भगतसिंग कोश्यारी किंवा प्रसाद लाड किंवा चंद्रकांत पाटील किंवा इथले एकूण भाजपाची माणसं जेव्हा वारंवार फुले, शाहू, आंबेडकर आणि एकूण या राज्याची, या राष्ट्राची आधारशिला, आधारपुरुष असणाऱ्या लोकांबद्दल विचित्र वक्तव्य करत होती, आम्ही तेव्हाही सांगत होतो की भाजपाला त्यांचे नवे आयकॉन स्थापित करायचे आहेत.
खाली घे, नीट घे.
ते नवे आयकॉन हे हेडगेवार आणि गोळवलकर आहेत, हे जास्त
ठीक आहे, thank you.
ताई, एक अदानींच्या विरोधात तुमच्या शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे गटानं मोठा मोर्चा काढला होता. सुप्रीम कोर्टाने आता निर्णय दिलेला आहे की हिंडेनबर्ग प्रकरणामध्ये SIT स्थापण्याची गरज नाही.
अदालत भी तुम्हारी, वकील भी तुम्हारे, जजमेंट भी तुम्हारा. आम्ही आपले सगळे लोकशाही हिंदी झालेल्या त्या दामिनीसारखे, पण ठीक आहे, लढणं आमचं काम आहे, आम्ही लढत राहू.
ताई,
काही मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. काल असा निर्णय घेण्यात आला की घरोघरी जाऊन मराठा आरक्षणासंदर्भात जे सर्वेक्षण आहे ते केलं जाईल. या बैठकीसाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते आणि असंही म्हटलं जात आहे की ओपनमध्ये जे येतात म्हणजे ब्राह्मण असतील, राजपूत असतील, या सगळ्यांमध्ये त्यांच्याशी त्यांची तुलना केली जाणार आहे. तर हे कुठल्या समाजांना फेअर ट्रीटमेंट ही आहे का असं म्हणता येईल का आणि या निर्णयाबद्दल तुमचं काय मत?
मुळात आपल्याकडे आरक्षण देण्याची जी एकूण प्रक्रिया असते त्या प्रक्रियेमध्ये जी कालच्या मीटिंगमध्ये जी चर्चिली गेलेली तुम्ही सांगताय जी प्रक्रिया आहे ती कुठेच बसत नाही. सरळ साधी गोष्ट आहे, आरक्षण हा मुद्दा 102व्या 103व्या घटना दुरुस्तीनुसार केंद्राकडे वर्ग करण्यात आलेला आहे. या तीनही पक्षांच्या नेत्यांनी इथे नुराकुस्ती लावण्यापेक्षा, इथे भांडणं करण्यापेक्षा आधी पहिला एक ठराव घ्यायला पाहिजे होता की भुजबळ आणि जरांगे यांनी एकमेकांवर बोलू नये, यावरती आपापल्या पक्षांनी ठामपणे भूमिका घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही एक असेंब्ली रिझोल्युशन पास करा आणि ते केंद्राकडे पाठवा, केंद्राने त्याच्यावरती स्पेशल अधिवेशन बोलवावं. इतकी साधी सोपी प्रक्रिया असताना जाणीवपूर्वक यांना इलेक्शनच्या आधी काहीच करायचं नाहीये, त्यामुळे तारखांवर तारखा पडत राहतात, तारखा वाढत राहतात आणि इथला सामाजिक तणाव वाढवत ठेवणे एवढेच यांना करणे आहे. कारण भाजपला माहिती आहे गरिबी, बेरोजगारी, आरोग्य किंवा इथली कंत्राटी भरती, गृह खातं, महिला सुरक्षा, शेतकऱ्यांचे प्रश्न या सगळ्यांवर भाजपा पर्यायाने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचा महाराष्ट्रातली एकूण भाजपा सपशेल अपयशी ठरलेली आहे. तसेच शिंदे साहेबही अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळे त्यांना या सगळ्या टॅक्टिक्स करणं काळाची गरज आहे.
ताई, शिंदे गट, भाजप, अजित पवार गट यांच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीवरून किंवा जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. उदाहरण सिंधुदुर्ग तळकोकणातल्या एका जागेचं आहे. याच त्यांच्या रस्सीखेच किंवा वादामध्ये ठाकरे गटाचा किंवा शिवसेनेचा फायदा होईल?
नाही नाही, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, गाय मरावी आणि आपल्याला काहीतरी मिळावं किंवा एखादं ढोर मरावं आणि आपल्याला मिळावं, अशी मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याची भावना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कधीही नाही. आम्ही लढतोय आमच्या कर्तृत्वावर, आमच्या हिमतीवर आणि आमचा आमच्यावर असणाऱ्या विश्वासावर आम्ही लढत आहोत. त्यामुळे त्यांचं काय होतंय तिघांचं ते त्यांचं त्यांनी बघावं, आम्ही त्याच्यात लक्ष घालायची गरज नाही. माझ्यात आणि नितेश राणेमध्ये काही फरक आहे हो, असं काय करता?
नवीन वर्षाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा हे सर्व नाशिकला येत आहेत. पॉलिटिकल म्हणजे राज्यामध्ये निवडणुकीच्या प्रचाराची तयारी समजायची?
नाही, मला असं वाटतं की मोदीजींना खरंच काही लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर सारखं देवस्थळांच्या ठिकाणी काय येत आहे तुम्ही? कधीतरी मेळघाटच्या कुपोषित लोकांना पण भेटीगाठी द्या ना. कधीतरी दलित वस्त्यांमधल्या लोकांचं जगणं काय आहे ते जगणं बघा. कधीतरी ठाणे शहापूरच्या पुढच्या आदिवासी लेकरांचं काय चाललेले आहे हात, त्यांना शिक्षणासाठी शाळेतले बाक तरी मिळत आहेत का यावरती बघा. दरवेळेला यायचं आणि कुठल्या तरी मंदिरात यायचं आणि धर्माचं राजकारण करायचं हे त्यांनी जरा बंद केलं पाहिजे.
नाही, शेवटचा प्रश्न, अबकी बार 400 पार अशी घोषणा भाजपनं, मोदी सरकारनं दिलेली आहे. तुमची काय प्रतिक्रिया? जातील 400च्या पलीकडे?